विधिमंडळाच्या पावसाळी अधिवेशनाला सुरुवात. पहिल्याच दिवशी शेतकरी कर्जमाफीच्या मुद्द्यावर विरोधी पक्षांचा सभात्याग.
सहकार चळवळीतली कारकीर्द.
शेतकरी कर्जमाफीसाठी अधिवेशनात पुरवण्या मागण्यांमागे 20,000 कोटींची विशेष तरतूद करणार, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची विधानसभेत माहिती. आजपासून कर्जमाफीच्या ऑनलाईन प्रक्रियेला सुरुवात. 25,000 गावांमध्ये कर्जमाफीसाठी उभारणार केंद्र. भाजपच्या मागण्यात सुधारणा झाली नाही तर शिवसेनेची एकला चलोरेची भूमिका कायम. मुलाखतीच्या दुसऱ्या दिवशी उद्धव ठाकरेंचे भाजपला खडे बोल. शिवसेनेचे उपनेते आदेश बांदेकर यांची सिद्धिविनायक ट्रस्टच्या अध्यक्षपदी नियुक्ती. सिद्धिविनायक ट्रस्टवर शिवसेनेचं वर्चस्व. परीक्षांचे रखडलेले निकाल लावण्यासाठी आता मुंबई विद्यापीठात हातगाई चक्क. आजपासून 4 दिवस कॉलेज बंद करून प्राध्यापकांना जुंपलं पेपर तपासणीसाठी. मुंबई विद्यापीठाच्या ऑनलाईन पेपर तपासणीच्या घोळावर आदित्य ठाकरेंनी घेतली राज्यपालांची भेट. शिक्षणमंत्री विनोद तावडेंच्या राजीनाम्याची मागणी. खड्ड्यामुळे महिला बाईक रायडरचा अपघाती मृत्यू. मुंबईहून पालघरला जाताना जागृती होगळे यांचा अपघात. सर्व रस्ते पीडब्ल्यूडीच्या अखत्यारीत येत नाहीत, मात्र चौकशीचे आदेश दिले. बायकर जागृती होगळे प्रकरणी चंद्रकांत पाटील यांची माहिती. मुंबईत झाड पडण्याची तिसरी घटना. लोअर परेलमध्ये टॅक्सीवर झाड पडून 2 जण जखमी. सीसीटीव्हीमध्ये घटना कैद. नाशिक जिल्ह्यातील नांदूर मध्यमेश्वर धरणातून 61,138 क्युसेक्स पाण्याचा विसर्ग. पोलिसांचा आदेश जुगारून सेल्फी काढण्यासाठी उत्साही नागरिकांची पुलावर गर्दी. पहिल्या ऑलिम्पिक कुस्तीपटू खाशाबा जाधव यांचं मेडल गावकऱ्यांनी लिलावासाठी काढलं. खाशाबांच्या गावात आंतरराष्ट्रीय कुस्ती संकुलाचं आश्वासन देऊनही सरकारनं न पाळल्यानं निर्णय. जेएनयू पुन्हा एकदा चर्चेत येण्याची शक्यता. संस्थेच्या आवारात ठेवण्यासाठी लष्करी रणगाडा देण्याची विद्यापीठाच्या कुलगुरूंची मागणी. डोकलाममध्ये नशीब आजमावू नका, चीनची भारताला पुन्हा एकदा धमकी. सार्वभौमत्व जपण्यासाठी कोणतीही किंमत मोजायला तयार असल्याचा इशारा. आगामी काळात मुलांनाही होम सायन्स विषय सक्तीचा केला जाण्याची शक्यता. महिला आणि बालकल्याण मंत्रालयानं तयार केला प्रस्ताव. इस्रोचे माजी अध्यक्ष UR राव यांचं निधन. भारताचा पहिला उपग्रह असलेल्या आर्यभट्टच्या निर्मितीत मोठं योगदान.
भारतीय महिला टीमचा पराभव झाला असला तरी महिलांनी क्रांतीची सुरुवात केली. हरलेल्या संघाला धीर देण्यासाठी अक्षय टीमच्या भेटीला. सोशल मीडियावर अक्षयने केला फोटो शेअर. श्रावण महिन्यातला आज पहिला सोमवार. देशभरासह राज्यातही भाविकांची मंदिरामध्ये गर्दी. गुजरातमध्ये पूरस्थितीची घडी. आतापर्यंत 6 जणांचा मृत्यू. एनडीआरएफच्या मदतीला लष्कर तैनात. आणि पासपोर्ट काढण्यासाठी आता जन्माचा दाखला बंधनकारक राहणार नाही. जन्म तारखेचा पुरावा म्हणून यापुढे आधार किंवा पॅन कार्ड ही ग्राह्य धरलं जाणार.